महाराष्ट्राच्या संस्कृतीची साज असलेला पुण्याच्या गणेश उत्सवाची आज सांगता होती आहे. खरं तर राज्यभरात, देशभरात ज्यांनी ज्यांनी हा गणेशोत्सव साजरा केला या सर्व गणेशोत्सवाची आज सांगता होत आहे. भाद्रपद चतुर्थी ते भाद्रपद चतुर्दशी अशी 10 दिवस या गणेश उत्सवाची धामधूम होती आणि आज मात्र तितक्याच याने गणेशोत्सवाच्या ही सांगता होती आहे. आपण आत्ता पुण्यातील लक्ष्मी रोडवर आहोत आणि याच लक्ष्मी रोडवर कला अकादमी आहे जी मोठ्या प्रमाणावरती रांगोळी काढते. जवळपास 2.5 ते 3 किलोमीटरचा हा रस्ता आहे. मंडई ते अलका टॉकीज हे अंतर जर बघितलं तर 2.5 ते 3 किलोमीटरचं आहे आणि प्रमुख चौक देखील आहेत. आणि याच लक्ष्मी रोडवरून अनेक मानाचे गणपती, इतर प्रमुख मंडळं ही मार्गस्थ होत असतात विसर्जनासाठी. जवळपास उद्या दुपारपर्यंत ही मिरवणूक चालण्याचा असा अंदाज वर्तवला जातो आणि याच रस्त्यावर सामाजिक संदेश देत कला अकादमी आपली ही रांगोळीच्या माध्यमातून कला सादर करत असते. खरं तर याचे काही सहकारी देखील आपल्या समवेत आहेत. यंदाच्या वर्षी आपण कोणता संदेश दिला? नमस्कार. यंदाच्या वर्षी आपण कोणता संदेश दिलेला आहे आणि किती कार्यकर्ते आहेत, किती रांगोळी आहे, सगळं सविस्तर.
नमस्कार, मी दीपक चव्हाण. राष्ट्रीय कला अकादमीचं हे आपलं यंदाचं 26वं वर्ष आहे. त्याच्यातून आपण काही सामाजिक संदेश देण्याचं कार्य करत असतो. त्याच्यामध्ये आता तुम्ही रांगोळी बघा तर रांगोळी चालू झालेली आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आपण ह्यावर्षी विषय मांडलेला घातक विळखात अडकलेली तरुणाई. म्हणजे आपण बघतोय की जे यंग तरुण आहेत, 16 ते 20-22 वर्षाचे यंग तरुण आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण बघाल तर विमाननगरचा जसा किस्सा असेल आपला पुण्यामधला, ड्रग्स असेल, दारू असेल, रेप केसेस असतील, त्यातून कुठं चाललेली, महाराजांनी आपल्याला 16व्या वर्षात 20व्या वर्षात काय केलं होतं ना, आपण काय करतो त्याच्यावरती हे बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यासाठी आपण एक संदेश देतोय ज्याने तरुणाई उत्स्फूर्त झाली पाहिजे, चांगली कलेकडे गेली पाहिजे, उच्च शिक्षित झाली पाहिजे आणि आपल्या देशाचं नाव मोठं केलं पाहिजे. ह्या संदर्भात आपण एक संदेश देत आहे. आणि आपली पायगाडी आपण 350 ते 400 विद्यार्थी घेऊन, कलाकार घेऊन आपण पायगाडी पूर्ण करतोय. 3 ते 4 किलोमीटरचा पट्टा आपण कंप्लीट करतो या ठिकाणी.
किती कार्यकर्ते आहेत?
कमीत कमी 350 ते 400 कलाकार आपण घेऊन प्रत्येक वर्षी करत असतो. आणि याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 1.5 ते 2 टन आपल्याला रांगोळी लागते, 1400-1500 किलो कलर लागतो आपल्याला त्याच्यामध्ये.
किती टन रांगोळी लागेल काय? याचं आर्थिक नियोजन कसं करता?
आर्थिक नियोजन हे लोकसहभागातून करतो आपण. आपले जे सभासद आहेत ज्यांना जसं जसं जमेल त्याच्या हिशोबाने पैसे गोळा करतो. कोणी स्पॉन्सर असतील स्पॉन्सर आपण गोळा करतो, त्या माध्यमात आपला खर्च होतो. कमीत कमी 5-6 लाख रुपयाचा आपला खर्च असतो प्रत्येक याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये बरं, सर्व कलाकार उत्स्फूर्तपणे येतात.
हो हो हो, उत्स्फूर्त म्हणजे सकाळी म्हणजे रात्रभर आम्हाला झोप नाही आहे. म्हणजे सकाळी रांगोळी कशी करेल, आपल्या बाप्पांसाठी आपण पायगडी कशी करेल आणि आपल्या गणपती आणि पुण्याचा मान कसा राखला जाईल हे बघितलं जातं आपण त्याच्यामध्ये.
आता एवढी सगळी तुम्ही छान रांगोळी काढताय, मात्र त्याच्यावर रथ जातील, बँडवाले जातील, घोडेवाले जातील, अनेक गणेश भक्त जातील, ढोलताशा पथकं जातील, मग ही रांगोळी संदेश पुसला जाईल, थोडं जाईल.
बघा, हे बघाल तर रांगोळी ही पुसण्यासाठीच काढली जाते असं म्हणलं जातं, पण आपली संस्कृती आणि त्यातल्यात आपलं पुणं आहे त्याच्यामध्ये. तर पुण्यामध्ये आपण छान काय करू शकतो आणि बाप्पांच्या पायगडीसाठी काय करतोय आपण आणि विषय आपला पायदळी कसा तुडवला जाईल आणि आपलं काही चांगलं होईल हे आपण बघतोय आणि बाप्पाच्या चरणी आपण त्याला प्रार्थना करतोय की आपल्या सर्वांचं चांगलं होऊ दे, आपल्या त्याच्या हिशोबाने तरुणाईचं चांगलं होऊ दे आणि आपल्या देशाचं काही चांगलं होऊ दे, हे बघण्याचा प्रयत्न आपण करत आहोत त्याच्यामध्ये.
खरं तर कला अकादमीने यावेळेस जी तरुणाई विळख्यात सापडलेली आहे आणि मागचे 3-4 महिन्यात जे काही पुण्यामध्ये घडत आहे, पोर्शे अपघात असेल, ड्रग्ज प्रकरण असेल, हे सगळं जे काही विघ्न पुण्यावरती आले आणि ह्याच विघ्नहर्त्याच्या विसर्जन मिरवणुकीला यातून त्यांनी संदेश दिलेला आहे. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुणे.